सोलापूर देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून NTPC सोलापूर येथे अत्यंत उत्साहपूर्ण, गौरवशाली आणि देशभक्तिमय वातावरणात सोहळा संपन्न झाला. टाउनशिपमधील डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम स्टेडियमवर सोमवारी सकाळी हा दिमाखदार सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी आणि NTPC सोलापूरचे प्रकल्प प्रमुख श्री बी जे सी शास्त्री यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रध्वजाला सलामी दिल्यानंतर त्यांनी भव्य परेडची पाहणी केली. या परेडमध्ये नोट्रे डॅम अकादमीचे चिमुकले विद्यार्थी, डी जी आर सुरक्षा रक्षक आणि सीआयएसएफच्या जवानांनी शिस्तबद्ध पाऊलटाक करत उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या या प्रभावी सादरीकरणाने संपूर्ण स्टेडियम मंत्रमुग्ध झाले होते. औपचारिक सोहळ्यानंतर बालभवन आणि नोट्रे डॅम अकादमीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर आधारित विविध रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात भरभरून दाद दिली. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे विविध विभागांनी सादर केलेले थीम आधारित चित्ररथ. या चित्ररथांच्या माध्यमातून एनटीपीसीच्या विविध विभागांनी आपली दैनंदिन कामे, जबाबदाऱ्या आणि राष्ट्राच्या प्रगतीमधील आपले योगदान अत्यंत सर्जनशील आणि प्रभावीरित्या मांडले. या कार्यक्रमामुळे उपस्थित कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये देशभक्तीची भावना अधिक वृद्धिंगत झाल्याचे पाहायला मिळाले.